काय हो?
सोन्याच्या नथीला हिरा घातला कसला, शैलेशांचं नाव घेते सोडा माझा रस्ता.
चैन काढतोय चैन.
एक टावेल आणा, टावेल आला उभा करूया.
निमित्ताने काय कुठं बस झाली कालपर्यंत.
ए सामानाला पण लाव, गोरा झाला पाहिजे.
अरे
पाटणीला लाव, पाटणीला लाव, पाटणीला लाव.
ए या केस काढते वाटत.
टीका लावून दे. दादा गुडघे गेला त्याला.
नवऱ्याची इज्जतच काढून टाकली.
शुभांगला सावधान.
हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी राहुल Mante नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गाईस, आजची पण व्हिडिओ थोडी स्पेशल होणार आहे, कारण काल मांडव स्थापनेची पूजा झालेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
येतोय मी.
काय तिकडे करायचंय? करता येईल, असं काय नाही, करता येईल. असं काय नाही, तुमची इच्छा पूर्ण करणार. मला काय रात्रभर करू, तुम्ही बोल तिथे तिथे पण करू. नाही, ते आहेत त्या घरी.
काय करणार, वडा तरी खाऊन दे. काय झालं?
एक थाळी चमचा घ्या ना, वाजवती.
काय
सोन्याच्या नथीला हिरा घातला कसला, शैलेशांचं नाव घेते सोडा माझा रस्ता.
काय हो?
भाजी भाजी मेथीची कसली असते ती?
काय नाव घेतात?
आता बाई नाव घेते.
कुलदेवता आपला मानत्यांचा कुलदेवता बाबा हे मंडप स्थापना करून आलेले आहे. त्याचं नाव का बाबूचा? अविनाशच्या लग्नाची मंडप स्थापना करून आलेले आहे आणि या मंडप स्थापनेला आमचा आशीर्वाद दिला पाहिजे आणि असाच घरचे कुसुमे पावन व्हायला पाहिजे. आणि ह्या बायका जास्त बोलतात ना,
अशीच बोलत राहा, अशीच बोलत राहते.
हे घरच्या कुसुमी महाराज की.
तर गाईज आज सकाळी आम्ही सर्वच लवकरच उठलो होतो, कारण आमचे कुलदेवता म्हणजे घरचे देव आमचे लग्न कार्यासाठी त्यांना आम्ही घरात घेऊन येतो. तर त्यांची पूजा करण्यासाठी आम्ही आज लवकरच उठलो होतो मी. तर तुम्हाला देव पण दाखवतो. तर गाईज हे आपले घरचे देव आहेत. प्रत्येक लग्न कार्य असतं ना तर देवांची गरज असते, तर ते देव आपल्या घरात येतात, तर त्यांची आपल्याला सेवा करायला लागते. त्यासाठी मी लवकरच उठून त्यांची पूजा वगैरे केली होती. तर गाईज तुम्ही मांडव थापणीची व्हिडिओ बघितली असणार, त्याच्यामध्ये वहिनीने नाव घेतला होता. तो नाव तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर गाईज सर्वात पहिला आपला मेन काम करायचं आहे, नाश्ता करायचा आहे. तर नाश्ता करूनच भेटू आपण. तर गाईज आपला थोडा थोडा सामान आता आलेला आहे बघा. जरा घरातनं सर्व सामान इथे आणून ठेवतोय आता आम्ही. हा बघा, हा बाई आपला सामान घेऊन येत आहे. आपली एक रिओची डील झालेली आहे याच्याबरोबर. <laughs> दुसरा बिल्डर भाई आलेला आहे आपला क्रिकेटर, याच्याबरोबर पण आपला एक रिओची डील झालेली आहे. शाबाश, पोरं आपले काम करतात. गाईस तर सर्व सामान आपण नेलं आता. भरपूर गरम होते गाईस, भरपूर घाम निघतंय.
हो ना.
तर गाईस आपण सर्व सामान आता मैदानामध्ये ठेवलेलं आहे. आता लागले आपल्याला भूक, तर पहिला आपण जेवून घेऊ.
हा, जेवण घे, जेवण पण दाखव.
तर आपला जेवण घेऊ. जेवण आपलं आज नॉर्मल जेवण आहे,
काय झालं बनवलं तर मग
भात, मसूरची भाजी आणि
एक काय पण आणि भात.
वेफर घेतलेत. तर फटाफट आपण पहिला जेवून घेऊ. आपल्याला आज भरपूर काम आहेत. शायद दादरला पण जायला लागणार आहे आज. तर पहिला जेवतो, आणि बघतो पुढं काय काय काम आहे ते. अजून भांडी बिंडी सुद्धा सर्व सामान आणायचं आहे जेवणाचा, भांडी टोपं वगैरे सर्व आणायचे आहे, मैदान वगैरे सर्व साफ करायचं आहे. पहिला जेवण घेऊ, मग बाकीचे कामं करू. काही एवढा ऊन आहे आणि बघा त्यांच्या देवासाठी ते लोक काय काय करतात ते. आता जे तुम्हाला दाखवणार ना ते तुम्ही बघूनच शॉक होणार. बघा आता गाईज लिटरली देखा क्रेनला दोन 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 जण लटकलीत, एकावरती एक आहे बघा. गाईज अजून भरपूर बघण्यासारखं आहे,
भूताचं त्यांचं पूजा वगैरे करतात तो रात्री एकटाच येतो. एकच एकच.
मी तर विचार पण नाही करू शकत आहे असं सर्व काय करायचा, फक्त बघूनच मजा घेऊ. गाईज आपली लाइटिंग वगैरे पूर्ण झालेली आहे. आता घराला पट्टा पण लावलाय, लाईट पण लावलेली आहे, इथे पण लाईट लावले. तर गाईज हा आपला मांडव आहे, इथे पण मांडव लागलेला आहे आपला, लाईट वगैरे सर्व लावलेले आहेत. गाईज आता फक्त थोडाफार इथं घाण आहे, ती साफ करायची आहे, लादी वगैरे पुसायची आहे इकडं.
बरोबर शिमार
गाईज आमचं काम आम्हालाच करायला लागतंय.
<laughs>
झाडा झाडू.
मारा झाडू.
ए, इकडे बघ जाऊ.
बघा गाईस, अशी हे मोठा पोरगीला वरडतोय बघा.
बरं झालं, चल. आणि आपण गाईस पूर्ण मैदान साफ पण केलेला आहे, फक्त आता पाणी टाकून झाडायचा बाकी आहे. तर तो आता पाणी आला तर तो पण करून घेऊ, म्हणजे आपला पूर्ण मैदान क्लीन होईल. तर गाईज आपले सर्व टोपा आलेली आहेत, भांडी. हा बघा शिबा घेऊन आलाय. ठेवून दे, ठेवून दे. <laughs> उगीच विचारला. सेंट टेरेजा नाही, सेंट ट्रीजा. हा तर गाईज आपण सर्व भांडी बिंडी वगैरे बाकीचा काम करत होतो. तवसर बघा दीदीने आपल्याला जेवण तयार करून ठेवलंय. मस्त इथं व्हेज बिर्याणी बनवून ठेवलेली आहे. म्हणजे आता थोड्याच टायमानंतर उठण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. त्याच्या अगोदर आपलं जेवण पण रेडी आहे आणि भांडी वगैरे पण आणून ठेवलेली आहेत आपण. आता राहिलाय फक्त उठण्याचा कार्यक्रम.
या सगळ्यांनी हे राहू दे, नाही तर मग तो घेऊन जाईल तो त्याला. मग लावायला पाहिजे ना,
राहू दे, राहू दे, नको फोन करू.
उठणा लावायला पाहिजे, तो आला तर घेऊन जाईल.
केला येतोय तो.
नको नको, उठणार लावायला पाहिजे,
राहू दे मामा, थांबा.
हा टावेल पाहिजे त्यांना. तुझा आहे वरती ठेवून दे टावेल.
ए जुना जुना आता जुना वापरायला लागेल. दोन पिरी मांडतील
ए आपले पिशवी नवीन आहेत त्याच्यात ना टावेल ठेव.
आणि जुना पाहिजे.
जुना टावेल पाहिजे.
जुना टावेल लागेल इथं दोन पिरी हातात.
हा ते हाय, ते हाय, ते हाय.
नाही नाही.
कापूस
हा इकडं बघ,
चला
व्हिडिओ मध्ये कशी येशील? नको व्हिडिओ मध्ये.
तू पण नाही येत.
प्रणिता बसले मेहंदी काढायला.
अँगलच बरोबर नाही, उलटा बसवायला पाहिजे होता.
उठणं करून ठेवलं, झाकण नको आणि तो या वाडगा एक वाडगा घ्या छोटा.
गणपती देवतीत उतरल त्यांना दापूसा काय याचं नाव घेऊ ना. त्यांना दापूसा उठण्या मूर्ताला त्यांना दापूसा उठण्या मूर्तीत उतरल घरी देव घरीचे देवाई आंगोल्या केल्या घरीचे देवाई आंगोल्या केल्या आंगोल्या तिला चांदणे वरली आसनी अशोकराचा बापू आवशीत झाला आमची पण करील याद बुध त्याच वार येल इस्तार घ्याव पाच पानाईला जाऊन द्या स्वारगीचे वाट रामी म्हणून अशीच ना रामी बाजीला स्वर्गी आई रामी बाजी हिलाई आवाज ना सांगा तुमचे नातवाच आहे.
आयला इकडं पण मध्ये येतात रे.
भाकऱ्या करून देणार आहे. झाला असेल पीठ, आता आवाज येतोय.
आवी दे.
या कुडीत टाक जा,
कुठे आहे चिंबोरा?
म्हणजे ये ये.
या कुडीत टाक जा, या कुडीत टाक जा.
पीछे ना थोड़ा, पीछे ना.
हात जरा जवळ जवळ घ्या. वरती गेला हात.
मग माझं इथं आलं तर दिसतच नाही.
डोक्यावर ठेव.
माझं बरोबर आहे.
हिला पण काय, हिची पण कोणी.
आई
नाही, थांब, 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 हे साईडला गोलमध्ये हो.
तिथंच ठेवू तिथे.
काय करताव का मम्मी? खेकडा कसा दिसेल मग?
जेवल्याशिवाय जायचं नाही.
नवरा जेवतोय, आता भूक लागली आहे नवऱ्याला. आता मामा जेवून झालेले आहेत, आता नवरदेव आत्ताच जेवायला बसला बिचारा. ही बघा मोठी बाई.
आता आमच्या भाऊंना बाकी
हा भाऊना नवरदेवाला. ए नैना नैना, हा एक नंबर खेकडा दाखव ना आम्हाला.
खेकडा आणि कोलबी.
वाव, कोलबी वाव. ते नाही तर हे तरी. हे जेवले वहिनी, जेवले तुम्ही?
हे आत्याबाईचं जेवण बघ, आत्याबाईचं जेवण.
जेवले?
काय हवा, काय हवा?
जेवली आता बाय, जेवली. मग हे काय
हे बघ, आत्याबाईचं नैवेद्य आहे ते.
नैवेद्य ठेवलाय? लापसी खा खा.
पापड पापड. तो गाईज आम्ही आता जेवण घेतोय, नंतर परत भेटू आपण जेवल्यानंतर. आम्हाला पण द्यायचं, आम्ही पण आहे.
संजना नानी
हा व्हिडिओ मध्ये येणार.
संपले. हा भेटले
हा बघे
लीला दे, लीला भेटले नाही.
हे बघ, टोटल 2 रुपये भेटले.
मी काय घेतला आई, पुरा 1 रुपया भेटला.
<laughs> 10 रुपया अजून काढतोय बघ थांब. ए भाई मी पण आहे. नानी, हा आमच्या नाण्याला खूप छान आहेत. <laughs> नानी आम्हाला पण. अरे नानीने दिलाच नाही.
आपण परत ते ना आले बँकेवाले, बारकुच्यानच पाठवलंय.
आपण काय तिकडनं चोरून आणायचं?
नाही, छोट्या मोठ्याला ते बारक्यालाच पाठवणार, ते फक्त रात्री वाजवायला. आपण परत आणू त्यांची. परत पाठ पाठ हे पाठ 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 आहे मग परत आणू आपल्याला पाहिजे परत.
प्लेट मग परत तिच्या खिचडी
हा, हा, परत उचलायची पाठ उचलायचा नाही.
ही परत आहे ना, ह्या परातीमध्ये परत टाकूया आणि आणि झाकायचं ह्याच्याने.
हा बरोबर, परत परत दाखवायचे थोडी असतं.
अरे पण ह्या परातीमध्ये परत टाकणार आणि हा आपला कपडा आहे ना त्याच्यावरती परत असं झाकणार, दिसणार.
हा हा बरोबर बरोबर, असं करायचं.
गाईज आमची पूर्ण प्लॅनिंग झालेली आहे तिकडे जाऊन काय करायचं आहे तो. ए, भांडी नको वाजव, भांडी नको वाजव. नाव घे, नाव घे, नाव घेतल्याशिवाय आतमध्ये नाही. थांब थांब थांब, सगळ्यांना येऊ दे, येऊ दे, ये लवकर या. नाव घेते, नाव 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 जरा परत परत बोल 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 बोल.
ए चल रे घर देता. जेजुरीचा खंडोबा काय तुळजापूरची भवानी, मनोजरावचं नाव घेते मी, त्यांची अर्धांगिनी.
तर गाईज आपला इथं सेटअप लागतोय बँडचा, बघू शकता मस्तपैकी सेटअप लावलेला आहे पूर्ण.
आईच्या मला मला आई यांना घरात इकडे वनवर
अरे, माईकला वरून वरून चैन काढतोय चैन.
चैन काढतात ते चैन काढतात चैन काढतायत.
एक टावेल आणा, टावेल उभा करूया ना आपण.
अरे काय निमित्ताने काय कुठे बस झाली कालपर्यंत.
अरे खालपर्यंत
ए सामानाला पण लाव, गोरा झाला पाहिजे.
अरे
पाटणीला लावतोय, पाटणीला लाव, पाटणीला लाव.
लावली.
ए या केस काढते वाटत.
अरे थांब रे.
आमच्या भाऊंची इज्जत काढली ताप.
ए टिक्का लावून दे. दादा कोणके गेला त्याला आता. हा चल आता रस्ता बरोबर वाटतंय.
नवऱ्याची इज्जतच काढून टाकली.
शुभंगला सावधान.
उद्या येणार नाही, उद्या नाही येणार आहे.
तर गाईज आपली सर्व पूजा वगैरे झालेली आहे, ओटी वगैरे भरलेली आहे, सर्व देवाला मानपान पण सर्व दिलेलं आहे. तर गाईज कसा वाटतंय? आपण आता रेडी आहे, येल्लो कुर्ता टाकलाय, आता जाऊन मैदानात जल्लोष. तर बघूया आता मैदानात काय काय तयारी आहे ते. काय अरे डार्लिंग गाईज बघा आपली सिटिंग एरिया, बघा आपली इथं पूर्ण सिटिंग एरिया लावलेली आहे. असं वाटतं हॉटेलच आहे. बघा आपल्या भाऊ बंधूंनी मस्तपैकी सोय केलेली आहे इकडं पिण्याची. तर आपण आता चाललोय, जरासा काम आहे बर्फ आणायला, तर बर्फ आणायला जाऊ फटाफट.
हा तर गाईस भरपूर नाचलो, भरपूर मजा केली, घेतलंच असेल तुम्ही, खूप एन्जॉय केली, सर्व खुश होते. तर आता चेंज केलाय परत, कारण कुर्त्यामध्ये भरपूर गरम होत होता. तर आता जेवायचं आहे, आता जेवून घेतो मी. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर माहिती आहे तुम्हाला काय करायचं आहे, लाईक शेअर अँड सबस्क्राईब. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.